मित्रांनो, आतापर्यंत तो सगळ्यात फास्ट झालेला सौदा आहे आतापर्यंतचा. जेवढ्या गाड्या उतरल्या का सगळ्यात फास्ट झालेला सौदा दादांनी केला. दादा, गाव कुठलं?
संभाजीनगर.
संभाजीनगर. आता तुम्ही जी क्वालिटी काढली आहे, क्वालिटी तुम्हाला आवडली का?
आवडली.
हो. हे बघा मित्रांनो, क्वालिटी भाऊनी पूर्ण जेवढी गाडी होती का आपली, गाडीमधनं अं, सगळं वरचे बोकड जे भाऊकडे एकदम जंड बच्चे, मोठे बच्चे भाऊनी बांधलेले आहेत. हे बघा, सांगताना आपण भाऊला साडेनऊ हजार रुपये किंमत केली होती दाम. दादांनी पहिला टप्पा सातचा दिला, नंतर तो मध्ये डायरेक्ट दुसऱ्या टप्प्यामध्ये आ आठ हजार दोनशे कमीने हा सौदा झालेला आहे. हे बघा भाऊ, जो दाम दिला दाम सर क्वालिटी आवडली?
हो.
हा सौदा कसा वाटला तुम्हाला आमचा?
एकदम.
हा.
फास्ट होता.
काय सांगशाल कस्टमरला, काय सांगशाल इथलं आपल्या बाबतीत?
कस्टमरला सांगा, माल चांगला आहे.
हो.
मालाविषयी काही काही नाही, माल भरपूर उतरतो.
काही नाही, माल भरपूर उतरतो आपल्या इथं. बरोबर.
आता आम्ही संभाजीनगरून आलो.
हो हो एवढं लांबून आलं, तुमच्या मनासारखं काम झालं का?
मनासारखं काम झालं.
हो, चालतं, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा एकदा. बटो दोन मिनटं. हे बघा, हा हो, आता उतरते. बघा, क्वालिटी बघा एकदा. हे बच्चे दिले मित्रांनो आपण आठ हजारला दोनशे कमी, सात हजार आठशे प्रमाणे. हे बघा, शिंगडे बघा, एकदम नाजूक, निब्बर नाही. हे बघा, बघा, बच्चे दिले आपण. क्वालिटी बोलते. झालर पट्ट्याचा बोकड एकदम झालर येईल त्याला पुढं. हे बघा. चालतं, तुमची पाचशे नोट तुमच्याकडे आल्या. हो. मित्रांनो, बघा, पूर्ण कलरफुल बच्चे आहेत. मकाशिनीमध्ये काही बच्चे आहेत, काही गुजरीमध्ये आहेत. तुम्ही पाहू शकतात. मंगळवारचे बच्चे चरलेले असतात. आज तुमचा गुरुवार आहे, दोन दिवसापासून बच्चे भुके असतात. दादा, गावाचं नाव सांगा.
दुर्बड्या पडासनेर.
पडासनेर, एम पीमध्ये आलं का का महाराष्ट्र बॉर्डरला?
बॉर्डरला आहे.
बॉर्डरला आहे ना. हा जो दाम घेतला तोच सांगा दादा.
सत्तावनशे.
सत्तावनशे प्रमाणे. मित्रांनो, पाच हजार सातशे प्रमाणे बच्चे घेतलेले आहेत. बच्च्यांची क्वालिटी बघा. दादा, क्वालिटी आवडली? जो व्यवहार घालला, व्यवहार आवडला का? हो, चालतं. पब्लिक बघा, बोला. पब्लिक बघा मित्रांनो, सगळी पब्लिक ऐकते. आपला सौदा जो आहे तो झाकून लपून नसतो, सगळ्यांच्या समोर असतो. हे बघा, बच्चे बघा कसे दिलेले आहेत आपण. सत्तावनशे प्रमाणे बच्चे दिलेले आहेत. मित्रांनो बघा, अजमेरीमध्ये बकरे बांधले भाऊने. अजमेरी काही शिरोशी आहे, एक फक्त गुजरीच्या त्याच्यामध्ये. हे बघा, बच्चांची क्वालिटी बघा. दादा, गावाचं नाव सांगा. जामनेरचे. बरं, क्वालिटी कशी वाटली? मस्त वाटली. इथं आल्यावरती सौदा वगैरे कसं वाटला आमचा सो-
सौदा एकदम भारी झाला, दोनच मिनिटात झाला.
दोन- बरोबर, हां.
माणसं चांगले आहे, समजून घेणारे आहे. सौद्याला काहीच अडचण नाही.
काही अडचण नाही. जो तुम्ही दाम दिला, दामनुसार तुम्हाला क्वालिटी आवडली का?
हो हो एकच नंबर.
हो. काय दाम दिला तो सांगा.
दाम दिला आम्ही सात आठशे.
सात आठशे.
एक नग.
एक नग. मित्रांनो बघा, बच्चे बघा तुम्ही, क्वालिटी बघा. हे बघा, बघा बच्चांची क्वालिटी सात हजार आठशे प्रमाणे त्याच दामामध्ये जो पहिला दाम झाला का मित्रांनो बघा बच्चे दिलेले आहेत आपण गुजरी अजमेरी शिरोई तिघी जाती त्यांनी बांधलेल्या आहेत दोघीमधल्या अजमेरी आहेत काही गुजरी आहेत काही शिरोई आहेत हे बघा दादा कुठलं गाव पानसेमल
पानसेमल तहसील पानसेमल जिल्हा बडवानी एम पी
एम पी क्या बात है, लय लांबून आले
हो लय लांब आले, एकशे वीस किलोमीटर.
एकशे वीस किलोमीटर हा बरं अं, एवढ्या लांबून आले तुमचं मनासारखं काम झालं का हा जो रेट दिला रेटनुसार तुम्हाला क्वालिटी आवडली का अं, काय रेट दिला सात आठशे इथं आल्यावर तुम्हाला आमचा स्वभाव किंवा व्यवहार कसा वाटला काहीच वांधा नाही ना हो.
हा हा मनासारखे झालं हा क्वालिटी पण आहे. सात आठशे एक नंबर एक नंबर काहीच वांधा नाही स्वभाव विभाव चांगला आहे सर्व चांगला आहे बी चांगलं आहे सर्व चांगलं आहे
हो तर हे बघा मित्रांनो दादा राहता एम पी मध्ये पण मराठी एकदम स्ट्रॉंग आहे
आपले सगळे इकडे नातेवाईक आहेत ना हो.
अच्छा अच्छा हो मित्रांनो कसे घेते तुम्ही सात आठशे ना चालतं ठीक आहे सात आठशे प्रमाणे मित्रांनो घेतले हे बघा.
हा सात आठशे
दुसरा सौदा झाला दादांचा इथं आठ बच्चे बारीक आहेत आणि इकडचे बाकी पंधरा बच्चे एकदम अं, चांगल्या क्वालिटीचे आहेत हे बघा तुम्ही पाहू शकता टोटल आता पट- पट्टी घेतली आता हे बघा बच्चे हे बघा मित्रांनो बच्चे बघा इधर आओ हे बच्चे दिलेले. महाराज गावाचं नाव सांगा सांगा अ, अरे कुठलं गाव सांगा ना पटक्यात मला जामनेरचे ही दुसरी पट्टी घेतली का हो मित्रांनो दुसरी पट्टी घेतली बरं काय दामान घेतली सांगा
ते घेतले आम्ही पाच हजार आठशे
पाच हजार आठशे घेतल्या मित्रांनो पाच हजार आठशेने घेतलेले हे बघा बच्चे हे बघा पाच हजार आठशे आता किती घेतले तुम्ही टोटल ये पंचवीस आणि अं? दोन नग टाकणे हा आणि पहिले कितले तेरा ठीक आहे मित्रांनो बघा कोटामध्ये बोकड दिलेला आहे कोटाचा आहे दादा कुठलं गाव
आटले
आठ धुळ्याचे केवढ्या घेतला
त्या दिला माझ्या त्या कंडा करून दिलं
सात हजार प्रमाणे दिला का हे बघा सात हजार प्रमाणे दिला सात ठीक आहे द्या मित्रांनो हे बघा दोन आवट दिले आहेत दादा कुठले बोरवीरचे जो दाम घेतला सांगा सहा प्रमाणे एक
म्हणजे सहा प्रमाणे दोन घेतले
सहा प्रमाणे एक अशा दोन घेतले ना बारा हजारच्या हां ते मी कन्फ्यूज झालो मित्रांनो बघा स- सहा हजार प्रमाणे एक अशी बाराला दोन हे बघा दोन आवटा घेतला दादा आवटा आवडला जो व्यवहार केला व्यवहार आवडला हो, चालतं ठीक आहे.
मित्रांनो बघा,
मैं डायरेक्ट बैंक में से नंबर काट के डायरेक्ट घर पे पहुंचता अभी.
हे बघा बच्चे गाडीत टाकले गेले आता. बच्चे मस्त छोटे बच्चे काढले त्यांनी गुजरीमध्ये, एकदम सुंदर सुंदर बच्चे काढले बघा. दादा, कितींदा आले तुम्ही आता?
तिसरींदा.
तिसरींदा आले. बरं, क्वालिटी पटली? जो दाम घेतला तो दामनुसार काय दाम घेतला?
सत्तावन्न.
सत्तावनशे. मित्रांनो बघा, सत्तावनशे प्रमाणे बच्चे घेतले. मस्त बच्चे, भारी आहेत एकदम, कवडे कवडे बच्चे मस्त. काही पाटी पण त्याच्यामध्ये, हां, काही पाटी, काही बोकड आहे मित्रांनो. गुजरी, सिरोही, अजमेरी. अजमेरी त्यांना दिसते, गुजरी शिरोही आहे. हम्म. हां, गुजरी जास्त आहे सर्व. लय भारी माल बनतो गुजरीचा मित्रांनो. हा गुजरी म्हणता याला. हे बघा, याला गुजरी म्हणता याला. हे बघा, तिकडे बघा. तुमचं गाव?
लोणी सीम, पारोडा तालुका.
पारोडा तालुका, लोणी सिम. चालतं. मित्रांनो बघा, हे बच्चे दिले आपण गुजरी. गुजरीमध्ये क्वालिटी पूर्ण. या असे या.
भाई आमने भी काल रे वो
हो, या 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 समोर. दादा, दादा कुठलं गाव? करमाड. तुम्ही कुठले? हापुरे. हो. अं, तुम्ही कितीला घेतले?
साडेपाच मध्ये.
साडेपाचमध्ये. मित्रांनो, साडेपाचमध्ये दिले बघा. हे बघा बच्चे साडेपाचला. बघ, क्वालिटी आवडली?
चांगली क्वालिटी.
हां, साडेपाच क्वालिटी भेटली. तुम्ही किती बच्चे घेतले?
आम्ही तीन घेत.
तीन घेतले. कसे कसे घेतले?
ते सात परमाने.
सात प्रमाणे. चालतं. यांनी तीन बच्चे घेतले मित्रांनो, वेगळे ते सात प्रमाणे घेतले. चालतं, ठीक आहे. माहोल शांत झाला बघा, पूर्ण गाड्या गेल्या. हो दादा, कुठलं गाव?
परभणी.
परभणी, औंढा नागनाथ.
साठ पिले, साठ पिले घेतले.
साठ पिल्ले घेतले.
साठ आणि आणखी चार, चौसष्ट पिल्ले घातले.
बरं बरं बरं.
चौसष्ट आणखीन बी घेतले.
आणखीन बी घेतले.
तीन घेतले, सदुसष्ट पिले झाले आमचे.
सदुसष्ट पिल्ले झाले, बरोबर. तर मित्रांनो, यांनी पण बच्चे घेतले. सगळे बच्चे बघा, तुम्हाला दिसतील. हां, काय काय दामा बच्चे घेतले तुम्ही?
साडेपाच हजाराने घेतले सदुसष्ट पिल्ले.
साडेपाच आहे. सदुसष्ट पिल्ले घेतले. हा, बरोबर मित्रांनो.
चांगले पित्रे पिल्ले आहेत, एकदम खात्रीशीर पिल्ले आहेत.
हो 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 बरं बरं.
संडास नाही, सर्दी नाही, एकदम छान.
ओके ना? हो, चालतं, ठीक. हां मित्रांनो बघा, हा एकच घेतला दादांनी. अरे भाऊ, बोकड दिसतो ना. हे बघा, हा बोकड घेतला. दादा, कुठलं गाव?
फागणे.
फागण्याचे. केवढाच घेतला?
सात हजार.
सात हजारला. क्वालिटी वाली दादा.
हो.
हो, हे बघा. हा या. नमस्कार मित्रांनो, सकाळचे साडेसात वाजता आहे. साडेसात वाजता आपण गाडी उतरवतोय. तुम्ही पाहू शकता तिकडे हा नॅशनल हायवे क्रमांक तीन आहे, मुंबई आग्रा हायवे, आणि हायवेच्या तिकडे पूर्ण धुळे सिटी आहे. आपण बायपासला गाडी उतरवतो. हे बघा, गाड्या लागलेल्या आहेत. ती एक कार, ही दोन, ही तीन, ती चार, इकडे पाच, सहा, सात. हे बघा, अजून आली आठ. म्हणजे बरेच जण तिकडनं कार वगैरे घेऊन जातात. इथून आपण त्यांना गाडी लावून देतो. इथून गाडीची पण सोय तुमची होऊन जाईल. आता इथं आपण जी पिकअप उतरवली ती पिकअप बघा, तिकडे पिकअप आहे. त्या पिकअपमधून आपण अं, बारीक रेंज उतरवली, म्हणजे छोटे बच्चे जे पाच साडेपाचची रेंज असेल असे आपण बारीक बच्चे उतरवले, बरोबर. तर आता सगळंच गिरायकांना मोठे बच्चे लागत नाही. मोठे बच्चे या गाडीमध्ये असतात ट्रकमध्ये, जिथं सहा साडेसहा सात साडेसात आठ हजारपर्यंत, बरोबर. आणि पिकअपचे पण दोन नियम असतात. म्हणजे आता बघा पिकअप तुम्हाला दाखवतो मी, खालवर कंपार्टमेंट आहे बघा. वरच्या कंपार्टमेंटमध्ये पाच साडेपाचवाले असतात, खालच्या कंपार्टमेंटमध्ये सहा साडेसहावाले असतात आणि ट्रकमध्ये सात साडेसात बाय चान्स आठ, बरोबर. तर असं तुम्हाला अगोदर सांगून देतो, सूचित करून देतो की असे असं माल असतो. पण मग आज आपण पिकअपमध्ये सगळा बारीक माल भरलेला होता पाच साडेपाचचा, आणि जो मोठा माल आहे तो सगळा इथं ट्रकमध्ये. आता पब्लिक तुम्ही पाहू शकता, ज्याला जे पट्टा आहेत ते ते बोकड घेतील. हे बघा एवढी पब्लिक आलेली. आता तुम्हाला सौदे वगैरे पाहायला भेटेल. हे दादा दुसऱ्यांदा मागच्या वेळेस पण आले होते, आता पण आले. <laughs> अरे गाडी तुम्हाला समोर उतरायनी, <laughs> बाकी गाडी उतरानी. हे बघा तर पब्लिक दिसते. आता तिथून ट्रक वगैरे उतरवू, सौदे वगैरे तुम्हाला पाहायला भेटणारच आहेत. आता आपण जी छोटे माल उतरवलो ना त्याच्यात बऱ्याच लोकांना छोटे बच्चे आवडतात. बऱ्याच जणांचं म्हणणं असं आपण छोटे बच्चे घेऊ पाच साडेपाचचे रेंजचे, त्यांना मोठे करू. त्याच्यापेक्षाही खालची रेंज आपल्यापाशी असते पाच साडेपाचपेक्षा थोडीफार, पण आपण ते सांगत नाही. ही बघा ही रेंज असते ना, ही साडेचार चार अशी रेंज असते, पण आपण ते सांगत नाही, कारण काय असतं बऱ्याचदा व्हिडिओमध्ये सेम दिसतं, पण मग इथं आल्यावरती कस्टमर म्हणतं की तुम्ही तो मोठे बच्चे दिले असं होऊन जातं ना ते, म्हणून आपण ती रेंज सांगत नाही. आपण पाचपासून आठपर्यंत सांगतो. तिथं आल्यावर आपण कमी करून घेतो. आठ हजार बाय चान्स मित्रांनो ज्यांनी कोणी दोन पाच घेतले ना त्याला आठ हजार रुपये दाम लागतो ना, तर आपण साडेसातच्या आत करून टाकतो. हे बघा मित्रांनो, आपल्या इथं जी गाडी उतरते गाडीमध्ये जवळपास प्रत्येक आठवड्याला तीनशे साडेतीनशे तर चारशेपर्यंत नग असतात. आणि घेणारे कस्टमर किती असतात, फक्त शंभर किंवा जसं दीडशे बोकड जातील एवढं कस्टमर असतं. म्हणजे इथं काय असतं माहिती का, इथं डायरेक्ट तुम्ही आले म्हणजे समुद्रामधून तुम्हाला माल घ्यायचा आहे असा विषय. म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये माल असतो आणि तिथून तुम्हाला पटेल तो माल तुम्ही घेऊ शकता. एवढा मोठा माल असतो, भरपूर माल असतो. हे बघा केवढा माल फिरतोय, ज्याला जशी रेंज ज्याची तो तसा त्याच्या पद्धतीने माल घेऊ शकतो. इथं किरकोळ माल येत नाही, इथं भरपूर मोठा माल येतो. म्हणून तुम्ही कधीही आले तर तुम्हाला छाटून बच्चे भेटतील, तुम्हाला पटेल ते बच्चे तुम्ही घेऊ शकतात तुमच्या हाताने. आपण आपल्या हाताने देत नाही, तुम्हाला जे पटले तुम्ही ते घ्या. मग तुम्ही एक एक घ्या, दहा घ्या, शंभर घ्या, तुम्हाला पटेल तेवढे बोकड तुम्ही मित्रांनो खरेदी करू शकतात. आता बघा असे मोठे बोकड पण असतात, हे मोठे बोकड आहेत बघा दादांनी घेतलेले आहेत. ज्या आता बऱ्याच जणांनी लहान घेतलेले आहेत, आता यांनी पण दोन एक जोडा मोठा घेतलेला आहे. हां, इकडे कम रेंजचे आहेत,
मग बाकी बाकी आहे का मग किराणा
इकडे कम रेंजचे आहेत, तिकडे कम रेंजचे आहेत, है ना, म्हणजे मीडियम रेंज. हे बघा तिकडे तर उतरवत आहे.
गर्दी तिकडे भरपूर, म्हणजे त्या गाडीत दोनशे नग होते, त्या गाडीत पिकअपमध्ये दीडशे होते, असे साडेतीनशे नग आलेले आहेत.